अनेक जण संतती प्राप्तीसाठी नानाविध प्रयत्न करताना दिसतात. यामध्ये शारीरिक व काही वैद्यकीय कारणेही संतती प्राप्तीसाठी कारणीभूत ठरतात. मात्र कधीकधी अशी उदाहरणे समोर येतात की अत्यंत क्लिष्ट व कठीण परिस्थिती असतानाही योग्य वैद्यकीय सल्ला आणि देव बनून आलेल्या डॉक्टरांचे उपचार यातून अनेकांचे आई बनण्याचे स्वप्न पूर्ण होते. असेच उदाहरण परळी येथे बघायला मिळाले आहे. एक दुर्मिळ व अपवादात्मक अशी केस समोर आली आहे. एका महिलेला एकच किडनी, दुसरी किडनीही स्थानांतर असलेली, अविकसित गर्भाशय व अन्य शारीरिक कमतरता या सर्व गुंतागुंतीच्या परिस्थितीतही तिचे मनोधैर्य वाढवत व योग्य उपचार करून स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर श्याम काळे यांनी एका महिलेचे आई होण्याचे स्वप्न यशस्वीपणाने पूर्ण केले आहे. गेल्या 35 वर्षापासून parli vaijanath येथे स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून काम करणारे डॉक्टर श्याम काळे हे अविरतपणाने रुग्णसेवेत कार्यरत आहेत. स्त्रीरोगांच्या बाबतीत त्यांचा प्रचंड अनुभव व हातगुण यामुळे परळीसह संपूर्ण मराठवाड्यातून अनेक समस्या घेऊन रुग्ण त्यांच्याकडे येत असतात. संतती होण्यासाठी अडचण असलेल्या अनेक रुग्णांच्या समस्या जाणून घेत त्यांना योग्य ते समुपदेशन, मार्गदर्शन व उपचार देऊन आजपर्यंत असंख्य महिलांना त्यांचे आईपण देण्याचे काम डॉक्टर श्याम काळे यांनी केलेले आहे. गेल्या एक वर्षापूर्वी एक अतिशय गुंतागुंतीची व अवघड आणि वैद्यकीय क्षेत्रात दुर्मिळ असणारी केस त्यांच्याकडे आली. परळी तालुक्यातीलच रहिवासी असलेली एक 22 वर्षीय महिला, जिचे 2 वर्षापूर्वी लग्न झाले होते, मात्र वेगवेगळ्या ठिकाणी तपासण्या केल्यानंतर तुम्हाला संतती होऊ शकणार नाही असे त्यांना सांगण्यात आले. ही रुग्ण महिला डॉक्टर श्याम काळे यांच्याकडे गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये तपासणीसाठी आली. प्राथमिक तपासण्या केल्या आणि या तपासणीमध्ये त्यांना काहीच माहीत नसलेल्या बाबी समोर आल्या. संबंधित महिलेला वयाच्या तब्बल 22व्या वर्षी लक्षात आले की आपल्या शरीरात केवळ एकच किडनी आहे. त्याचबरोबर दुसरी असलेली किडनी ही किडनीच्या जागी नसून ओटीपोटाजवळ किडनीचे स्थानांतर झालेले आहे. स्त्री अंडबीजकोश याची पण एकच बाजू विकसित झालेली होती. गर्भाशयाचे राऊंड लिगामेंट विकसित आहे. युनिकॉर्नेट गर्भाशय असलेली ही महिला आहे. एकंदरीत अविकसित गर्भाशय अशी शारीरिक अतिशय गुंतागुंत व क्लिष्ट अशी परिस्थिती तपासणीमध्ये आढळून आली. मात्र डॉक्टर श्याम काळे यांनी त्यांचा वैद्यकीय क्षेत्रातला अनुभव पणाला लावला. या महिलेची व कुटुंबाची मनोधारणा वाढवली. संतती प्राप्तीची त्यांची तळमळ लक्षात घेऊन या महिलेला नियमित अशा प्रकारचे उपचार सुरू केले. प्राथमिक उपचार सुरू केल्यानंतर 4 महिन्यातच गर्भधारणा झाली. या रुग्णाचे शारीरिक वैगुण्य लक्षात घेऊन डॉक्टर काळे यांनी संपूर्ण प्रसूतीपर्यंत तिचे मनोधैर्य खचू दिले नाही. त्याचबरोबर नियमित उपचार व कोणत्याही अवघड अशा प्रकारच्या चाचण्यामध्ये रुग्णाला न गुंतवता वैद्यकीय ज्ञान व अनुभवाचा कस लावून काळजी घेतली आणि संपूर्ण प्रसूती काळ 9 महिने पूर्ण झाल्यानंतर यशस्वीपणे 2 दिवसापूर्वीच डॉक्टर काळे यांच्या रुग्णालयात या महिलेची प्रसूती झाली असून या महिलेने एका गोंडस मुलीला जन्म दिला आहे.
पूर्ण वाढ, पूर्ण वजन व पूर्ण प्रसूती काळ घेत यशस्वीरित्या ही प्रसूती करण्यात आली. डॉक्टर काळे यांना हे यश प्राप्त झाले. प्रसूतीनंतर हे स्त्रीलिंगी बाळ जवळजवळ 3 किलो वजनाचे प्रसूत झाले. अतिशय क्लिष्ट आणि गुंतागुंतीच्या अशा केसमध्ये, दुर्मिळ व अपवादात्मक रीतीनं सापडणाऱ्या अशा केसमध्ये यशस्वीरित्या आपल्या अनुभवाचा कस लावून ही केस त्यांनी हाताळली व या महिलेला आई होण्याचे आणि कुटुंबाला या संतती प्राप्तीचा आनंद या डॉक्टरांनी मिळवून दिला. याबद्दल डॉक्टर काळे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे.
नमस्कार, मी डॉक्टर श्याम काळे, स्त्रीरोगतज्ञ, parli vaijanath येथे साधारणतः 35 वर्षापासून स्त्रीरोगतज्ञ म्हणून प्रॅक्टिस करत आहे. या दरम्यान एक प्रसंग अतिशय उत्साहाने सांगावा वाटतो, तो म्हणजे साधारणतः 2 वर्षापूर्वी लग्न झालेली एक महिला किंवा मुलगी माझ्याकडे संतती प्राप्तीसाठी आली आणि त्यानंतर मी तिला प्राथमिक तपासण्या करून पाहिलं की संतती होण्यामध्ये काय अडचण आहे. तेव्हा जे असं निदर्शनास आलं की त्या मुलीला डाव्या बाजूकडची पूर्णपणे किडनी नसणे, त्याच बाजूची स्त्री बीज कोश म्हणजेच ओव्हरी नसणे, राऊंड लिगामेंट नसणे, त्या बाजूच्या नळी नसणे गर्भाशयाची, अशा प्रकारचं एक चित्र त्याप्रमाणे मला दिसलं. आणि त्याच बाजूला मग तपासली, एक किडनी नाही तर मग दुसऱ्या किडनीचा तपास केला तर ती किडनी नेमकी तिच्या जागेवर नसता ती खाली पेल्विसमध्ये येऊन बसलेली होती, खालच्या बाजूला होती. ती सापडल्यानंतर मग आम्ही जेव्हा रिपोर्ट त्यांच्या नातेवाईकाला त्यांना सांगितला तर त्यांना ते खूपच अडचणीचं भासलं. तर मी त्यांना प्रोत्साहित करून मनोधैर्य त्यांचं उंचावून असं सांगितलं की अशा विषयातसुद्धा गर्भधारणा होऊ शकते. ज्या अर्थी देवाने एक वस्तू घेतली तर दुसरी ती सरळ हातानं देईल अशी माझी ठाम भावना आहे असं मी त्यांना सांगितल्यावर त्यांचं मनोधैर्य उभारी आलं आणि त्यांनी म्हणे डॉक्टर साहेब आता काय असेल ते तुम्हीच करा असं म्हणून पुढच्या ट्रीटमेंटला लागलो. आणि साधारणतः 2 ते 3 महिन्यामध्येच तिची युरिन प्रेग्नन्सी टेस्ट किंवा UPT test positive आली. त्यानंतर गर्भधारणा झाली असं लक्षात आल्यानंतर वेळोवेळी काळजी घेत आम्ही ते गर्भाशयाची पिशवी एका बाजूला लहान असल्यामुळं त्याच्यानंतर आम्ही गर्भाशयाच्या पिशवीला टाका देण्याचा प्रयत्न केला, टाका दिला आणि त्या दरम्यान मग तो यशस्वी प्रयोग होऊन यशस्वी प्रयोग झाला. अगदी संपूर्ण 9 महिने तिचे पूर्ण झाले. आणि त्यानंतर मग काल म्हणजे दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी तिचं स्त्री लिंगाचं बाळ म्हणजे मुलगी मुलगी जन्माला आली. साधारणतः 3 किलोच्या दरम्यान तिचं वजन आहे. बाळ आणि बाळंतीण म्हणजेच आई बाळ सर्वजण सुखरूप आहे. सर्व काही व्यवस्थित झालं, वेगळी काही अडचण निर्माण झालेली नाही. अगदी सुखरूपपणे तिची प्रसूती झालेली आहे. त्याबद्दल मी नातेवाईकांच्या सहकार्याबद्दल त्यांचंही मी आभार मानतो. धन्यवाद.